राजा उद उद येडसरीचा उद उद. स्वप्न पडलं या मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं या मला काल, येडाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं या मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं या मला काल, येडाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं या आज तसं, गुरुला माझ्या सांगू कसं. स्वप्न पडलं आज तसं, गुरुला माझ्या सांगू कसं. हलकीन धरला या ताल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. हलकीन धरला या ताल, येडाबाई लय झालं जीवाचं हाल. पडलं या मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं या मला काल, येडाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं या अवघड, स्वप्न पडलं या अवघड, दारी नारळाचा घड, दारी नारळाचा घड. नारळात लाल लाल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. नारळात लाल लाल, येडाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं या मला काल, येडाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं या मला काल, येडाबाई लय झालं जीवाचं हाल.